नमस्कार. हवामान व सागरशास्त्र यामध्ये सागरशास्त्राचा अभ्यास करत असताना आपण सागरी तळरचना पाहत आहोत. याच्यात तिसऱ्या स्थानावरती असणारा जो महासागर आहे तो आहे हिंदी महासागर. हिंदी महासागराचे भौगोलिक स्थानाचा जर विचार केला तर हिंदी महासागराचे भौगोलिक स्थान हे उष्णकटिबंधीय आहे. याची खोली साधारणतः 400 मीटर असून या महासागरात जास्त चढ उतार अजिबात आढळत नाहीत. हा महासागर भारताच्या दक्षिणेला आहे आणि हिंदी महासागर जगातील व्यापाराच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे. हिंदी महासागर जगातील व्यापाराच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. जगातील एकमेव महासागर असा आहे की ज्या महासागराचे नाव एका देशावरून सांगितले जाते, ओळखले जाते. म्हणजे भारताच्या नावावरून हिंदी महासागर किंवा ज्याला इंडियन ओशन असे म्हटले जाते. अटलांटिक पेक्षाही या महासागराचे क्षेत्रफळ कमी आहे आणि अटलांटिक आणि पॅसिफिक या महासागरापेक्षा या हिंदी महासागराचा आकार भिन्न आहे. हिंदी महासागराच्या उत्तरेस सर्व भाग जमिनीचा आहे. जसं भारत आहे, उत्तर दक्षिण आफ्रिका वगैरे या सगळा भाग हिंदी महासागराच्या उत्तर भाग सगळा जमिनीचा आहे. आणि याचा ईशान्य किनारा सोडल्यास सर्व किनाऱ्याला जे क्षेत्र आहे ज्याला गोंडवाना भूमी क्षेत्र म्हणून ओळखलं जातं, त्याच्यामध्ये आफ्रिका, अरेबिया, दख्खन व पश्चिम ऑस्ट्रेलियाची पठारे यांचा समावेश आहे. आता हिंदी महासागराच्या क्षेत्रफळापैकी 60% क्षेत्र खोल सागरी मैदानांचं आहे. हिंदी महासागरात सर्वात जास्त मैदानी प्रदेश आहे, पण अटलांटिक महासागरात सर्वात जास्त जो प्रदेश आहे तो डोंगरांचा, उभाराचा किंवा कटकाचा आहे. पॅसिफिक महासागरामध्ये खळग्यांचं प्रमाण जास्त आहे, तर हिंदी महासागरामध्ये सर्वात जास्त भाग हा भौगोलिक भाग हा मैदानांचा आहे. सुमारे 3600 ते 5500 मीटर खोलीपर्यंत इथे मैदानी व्यापलेले आहेत. काही बेटं पण आहेत. याच्यामध्ये जे खंदक आहेत त्याच्यामध्ये सुंदा खंदक नावाचा एक खंदक आहे.
हा जो सुंदा खंदक आहे समोर दाखवलेला आहे, त्या खंदकाची खोली 7454 मीटर आहे. याचबरोबर अनेक काही छोटे छोटे डोंगर आहेत, त्या डोंगरांना उभार असं म्हटलेलं आहे. काही छोटी पठार आहेत, जसं ॲम्स्टरडॅमचे पठार आहे, त्याच्यानंतर सेंट पॉल मादागास्कर ही या पठारे या महासागरामध्ये सेंट पॉल असेल, सेंट पॉल कटक किंवा उभार असे म्हटलेलं आहे. त्यांच्या ही काही पठारे या महासागरामध्ये पाहायला मिळतात. मादागास्कर कटक आहे. म्हणजे पूर्व हिंदी महासागरात जवळजवळ बेट नाहीत. सागरी तळ समान खोलीचा आहे. श्रीलंका सारखी मोठी बेटं या महासागरामध्ये पाहायला मिळतात. त्याच्यानंतर मॉरिशियस सारखी जी बेटं आहेत, जी ज्वालामुखी बेटं म्हणून अभ्यासली जातात. या महासागराचा पुष्कळसा भाग अजून अभ्यास केला गेलेला नाहीये. हिंदी महासागर हे एक साधन संपत्तीचं भंडार आहे. आज सर्व अनेक लोक हिंदी महासागराच्या तळरचनेचा अभ्यास करतात आणि आंतरराष्ट्रीय सहकार्याशिवाय, कारण ह्याच्यावरती सर्वस्वी वर्चस्व हे भारत देशाचं आहे आणि हिंदी महासागराचं सर्वेक्षण करायचं असेल तर खूप मोठ्या प्रमाणात अर्थकारणाची गरज आहे, तंत्रज्ञानाची गरज आहे. ती आज ना उद्या नक्कीच पुरी होईल आणि हिंदी महासागर आपल्याला विविध प्रकारची साधन संपत्ती उपलब्ध करून देऊ शकेल.